मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आज जे आहे ते मार्च महिन्याचा इन्स्टॉलमेंट पंधराशे रुपयाची जमा करण्यात आलेले आहेत. यामध्ये सर्व जे काही पात्र लाभार्थी महिला आहेत यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपयाची इन्स्टॉलमेंट जी आहे ती जमा झालेली आहे. तर काही महिलांच्या खात्यामध्ये जे आहे ती येणार आहे एक दोन दिवसामध्ये. तर यामध्ये बऱ्याच महिलांना जे आहे लाडक्या बहिणींना मा फेब्रुवारी महिन्याची आणि मार्च महिन्याचे एकूण तीन हजार रुपये जे आहे ते बँक खात्यामध्ये आलेले नाही आहेत. ते सर्व आतापर्यंतचे जे काही बाकी इन्स्टॉलमेंट असेल जानेवारीपर्यंतचे ते आलेले आहेत, फक्त फेब्रुवारी आणि मार्च महिन्याची इन्स्टॉलमेंट मिळालेली नाही आहे. अशा पद्धतीचे बरेच मेसेज आपल्यापर्यंत आलेले आहेत. तर कोणत्या कारणामुळे या महिलांना जे आहे ते हे ती दोन इन्स्टॉलमेंट मिळालं नाही आहे आणि त्यांना इन्स्टॉलमेंट या ठिकाणी मिळवण्यासाठी आता पुढे काय करावं लागेल इत्यादी प्रकारची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात samarth onlin YouTube channel. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही सुद्धा जर लाडक्या बहीण योजनेअंतर्गत पात्र असाल आणि तुम्हाला आत्तापर्यंत सर्व इन्स्टॉलमेंट मिळालेले आहेत, परंतु फक्त फेब्रुवारी आणि मार्च महिन्याची जर इन्स्टॉलमेंट मिळाली नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तर लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी काही दिवसा अगोदर आपण व्हिडिओ बनवला होता. सरकारने याचे जे काही निकष आहेत ते बदललेले आहेत. कोणकोणते निकष आहेत त्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेतली होती. तर यामध्ये आता काय आहे की काही महिलांना जे आहे ते या ठिकाणी इन्स्टॉलमेंट आलेले आहेत आणि काही महिलांना फक्त जे काही शेवटचे दोन इन्स्टॉलमेंट आहेत ते मिळालेले नाही आहेत. तर याचं महत्त्वाचं कारण म्हणजे या ठिकाणी जे काही निकष आहेत या निकषामध्ये तुम्ही बसता का हे तुम्हाला आधी चेक करून घ्यायचं आहे. हो, तर निकषामध्ये जे काही महत्त्वाचे निकष आहेत ते तुम्हाला मी सांगतो. जसं की तुम्ही जर या ठिकाणी पी एम किसान योजनेचे लाभार्थी असाल तर तुम्हाला या ठिकाणी फक्त पाचशे रुपये दिले जाणार आहेत. तर ज्या महिलांना फक्त पाचशे रुपये मिळालेले आहेत या ठिकाणी फेब्रुवारी महिन्याचे पाचशे रुपये आणि मार्च महिन्याचे पाचशे रुपये, तर त्यांनी समजून जायचं आहे की आता आपल्याला यापुढे जे आहे ते पाचशे रुपये म्हणजे जे काही डिफरन्स आहे या ठिकाणी पाचशे रुपयाचा तेच मिळणार आहे, हे निकषानुसार आहे. या योजनेचे काही महिला लाभार्थी आहेत त्यांना यापुढे पाचशे रुपये मिळणार आहे. हे झालं या ठिकाणी पी एम किसान योजनेच्या लाभार्थ्यांचं. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा निकष असा आहे की तुमच्याकडे या ठिकाणी चार चाकी वाहन तुमच्या घरी कुणाच्या नावावरती आहे का हे सुद्धा तुम्हाला चेक करायचं आहे, किंवा तुमच्या नावावरती चारचाकी वाहन असेल तर त्यामुळे सुद्धा तुम्हाला हे पैसे आलेले नाही आहेत. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे या ठिकाणी तुम्ही जर संजय गांधी निराधार योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल त्यामुळे सुद्धा हे तुमचे पैसे जे आहेत आता बंद करण्यात आलेले आहे. चेकिंग जे आहे ते सुरू केलेली आहे, छाननी सुरू केलेली आहे, त्यामुळे आता यामध्ये बऱ्याच लाडक्या बहिणी कमी झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही सर्व निकषामध्ये जर बसत असाल आणि तरीसुद्धा जर तुमचे पैसे या ठिकाणी मिळाले नसेल तर तुम्हाला या ठिकाणी जे काही तुमची जी काही बँकेची के वाय सी असेल ही के वाय सी तुम्हाला करून घ्यायची आहे. कारण की फार मोठ्या प्रमाणात जे काही महिला आहे या महिलाचे ज्या महिलांचे पोस्ट ऑफिसमध्ये अकाउंट आहेत अशा महिलाचे खूप महिला मोठ्या प्रमाणात जे आहेत या ठिकाणी मेसेज येत आहे की आमचे फेब्रुवारी महिन्याचे आणि मार्च महिन्याचे हे पैसे मिळालेले नाही आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या जे काही पोस्ट पेमेंट बँकेचा हा मोठ्या प्रमाणात इश्यू आलेला आहे तर तुमचं जर पोस्ट पेमेंट्स बँकमध्ये किंवा इतर कोणत्याही बँकेमध्ये अकाउंट्स असेल तर तुमची जी काही के वाय सी झालेली आहे की नाही हे चेक करून घ्यायचं आहे. कारण की खूप मोठ्या प्रमाणात महिलांची के वाय सी झालेली नाही आहे आणि त्यामुळे हे पैसे जे आहेत ते थांबलेले आहेत. तर या ठिकाणी सर्व खूप जणांचे मेसेज येत आहे की आम्ही सर्व निकष पा पूर्ण केलेले आहेत, आमच्या नावावरती फोर व्हीलरसुद्धा नाही, आम्ही शेतकरीसुद्धा नाही आणि या ठिकाणी आम्हाला संजय गांधी निराधार योजनेचा लाभसुद्धा मिळत नाही, तरीसुद्धा आमचे दोन महिन्याचे पैसे मिळालेले नाही आहेत. परंतु या आधी जे काही हप्ते आम्हाला मिळालेले आहेत जानेवारी महिन्यापर्यंतचे ते सर्व हप्ते आम्हाला मिळाले, फक्त फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे हप्ते मिळालेले नाही आहे. तर या ठिकाणी लाडक्या बहिणींना तुम्ही सुद्धा सर्व निकष पार पार तुम्ही सर्व निकषामध्ये बसत असाल आणि तरीसुद्धा तुमचा हप्ता आला नसेल तर तुम्हाला तुमचे जे काही पोस्ट पेमेंट बँकेमध्ये जे आहे ते के वाय सी करून घ्यायचे आहे, किंवा जर तुमचं अकाउंट दुसऱ्या बँकेमध्ये तुम्ही पी एम किंवा तुम्ही इतर कोणत्या दुसऱ्या बँकेमध्ये जर लाभ घेत असाल लाडकी बहीण योजनेचा तर त्या संबंधित बँकेमध्ये जाऊन तुमची के वाय सी आहे की नाही हे चेक करून घ्या. कारण की खूप महिलांचा जे आहे ते आज हेच प्रॉब्लेम झालेला आहे आणि त्यानंतर तुमचं जे काही अकाउंटमध्ये जे काही पैसे आहेत ते नक्कीच येऊन जाईल. आता तुम्ही म्हणाल काही महिलांना वाटेल की आमची के वाय सीसुद्धा झालेली आहे, आम्ही निकषसुद्धा पूर्ण केलेले आहे, तरीसुद्धा हे पैसे आलेले नाही आहे. तर आता महत्त्वाचं म्हणजे जे आहे ते आजपासून मार्च महिन्याचे पैसे पाठवण्यास सुरुवात झालेली आहे. एक दोन दिवस तुम्ही वाट पहा, नक्की तुमचे पैसे येतील. परंतु के वाय सीच्या प्रॉब्लेममुळे खूप महिलांचे पैसे आलेले नाही आहेत, त्यामुळे एकदा तुम्ही चेक करून घ्या, तुमच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन के वाय सी आहे का, आणि जर तुमची के वाय सी नसेल त्यामुळेच हे पैसे थांबलेले आहेत. जशी तुम्ही के वाय सी करा लगेच तुमच्या अकाउंटमध्ये जे आहे ते पैसे येऊन जातील. तर हे अनुभवावरून मी सांगत आहे, बऱ्याच महिलांचा असा प्रॉब्लेम झाला होता. त्यानंतर आम्ही त्यांना इथे के वाय सी करण्याचा सल्ला दिला आणि के सल्ला के वाय सी केल्यानंतर त्यांना लगेच जे आहे ते या ठिकाणी त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले आहेत. तर तुमच्यासोबत सुद्धा अशाच पद्धतीचं काही घडलं असेल त्यामुळे तुम्ही एकदा अवश्य तुमची के वाय सी चेक करून घ्या. जर तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा जे काही इन्स्टॉलमेंट आहे पंधराशे रुपयाचे असे एकूण तीन हजार रुपये मिळाले नसेल तर तुम्हाला हे अवश्य एक महत्त्वाचं काम करायचं आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची अशी माहिती होती. ला ज्या लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे आलेले नाहीत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण नवीन माहिती आणि अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सुरक्षित राहा आणि आपल्या व आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. धन्यवाद.